नमस्कार मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ आहे हा खऱ्या दृष्टिकोनातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये होत असलेले बदल यावर आहे. साधारण बऱ्याच वर्षापासून मी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत आहे आणि हे काम करत असताना बऱ्याच मुलांची इंटरव्ह्यू मी आम्ही घेत असतो. काही इंजिनियर झालेली मुलं असतात, ग्रॅज्युएट झालेली मुलं असतात. बरेच असे प्रश्न विचारतो आम्ही त्यांना, साधी साधी बेसिक क्वेश्चन विचारतो, त्याची देखील ते उत्तर देऊ शकत नाही. जसे की वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र सांगा, एक फूट म्हणजे किती सेंटीमीटर. तर इंजिनियर झालेली मुलं सांगतात एक फूट म्हणजे बारा सेंटीमीटर, एक फूट म्हणजे शंभर सेंटीमीटर, एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर तर तीस सेंटीमीटर, अशी देखील उत्तर येतात. हे सर्व काही भयानक आहे मित्रांनो. या सर्व गोष्टी अनुभवल्यानंतर फार बेसिक प्रश्न कुणाला विचारलं की लोकसभेचे खासदार किती असतात, विधानसभेमध्ये किती आमदार असतात, साधे साधे नागरिकशास्त्राचे प्रश्नांचे देखील उत्तर मुलांना देता येत नाही. हे एक मोठा खेद व्यक्त करणारी गोष्ट आहे. या सर्व गोष्टी मला एक खेद देणाऱ्या होत्या. मी जेव्हा शालेय शिक्षक असेल किंवा कॉलेजचे शिक्षक असतील अकरावी बारावीचे, त्यांच्याशी मी चर्चा केली, त्यानंतर हे जाणून आलं की कुठेतरी एक्सटर्नल शैक्षणिक पद्धती आल्यामुळे मुलं एक प्रायव्हेट क्लासेसला जास्त प्रेफरन्स द्यायला लागलेत. खरंच ते कितीपत योग्य आहे? वर्षभर प्रायव्हेट क्लासेस करायचे, कुठेतरी बाहेर ॲडमिशन घ्यायचं कॉलेजला आणि वर्षाअखेर परीक्षेच्या दोन तीन दिवस आधी प्रॅक्टिकल करायचे आणि एक्झाम द्यायची. कसं ते प्रॅक्टिकल खरंच त्यांना नॉलेज मिळणार आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. तर प्रॅक्टिकल आम्ही जेव्हा अकरावी बारावीला होतो तेव्हा पूर्ण वर्षभर आठवड्यातील तीन दिवस प्रॅक्टिकल असायचे. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांचे प्रॅक्टिकल असायचे. फिजिक्समध्ये व्हर्नियर कॅलिपर हाताळायचो आम्ही. मला अजून देखील आठवतं, एक मिलीमीटरचा दहावा हिस्सा देखील त्या व्हर्नियर कॅलिपरने मोजला जायचा, म्हणजे शून्य पॉईंट शून्य एक मिलीमीटर एवढा भाग देखील त्या व्हर्नियर कॅलिपरने मोजला जायचा, किंवा एखाद्या पाईपचं आतलं डा डिस्टन्स किती आहे ते देखील मोजलं जायचं. पण हे जेव्हा प्रॅक्टिकली अनुभवायचो तेव्हा एक चांगली असं एक ज्ञानार्जन केल्याचा एक आनंद देखील मिळायचा. दुसऱ्या बाजूला खरंच केमिस्ट्रीचं असतील प्रॅक्टिकल, कोनिकल फ्लास्क असेल किंवा ब्युरेट पिपेट, हे सर्व गोष्टी आम्ही हाताळायचो. फिजिक्स बायोलॉजीमध्ये डिटेक्शन करायचो प्राण्यांचे. आत्ताची जी शैक्षणिक पद्धतीमुळे मुळं फक्त थेरॉटिकल नॉलेज घेत आहेत आणि ती जेव्हा पुढे येतात तेव्हा ते व्यावसायिक नोकऱ्यांमध्ये कुठेतरी मागं पडताना दिसत आहेत किंवा कुठेतरी त्यांना ते ज्ञान नाही आहे. मग कुठेतरी पुन्हा प्रायव्हेट क्लासेस करावं लागतात आणि पुन्हा ते ज्ञानार्जन करावं लागतं. हे मोठे प्रश्न आहे मित्रांनो. त्यांचा नागरिकशास्त्राचा देखील अभ्यास फार कमी असतो. आपण आपल्या पाल्यांना या समाजाचा, समाजामध्ये एक फक्त व्यावसायिक शिक्षण देऊन फक्त एक पैसा कमावणारं मशीन आपला मुलगा होईल याकडे न बघता तो एक समाजातील एक अविभाज्य घटक म्हणून एक सामाजिक जबाबदारी ठेवून कसा वागेल हे एक फार महत्त्वाचं आहे. नागरिकशास्त्राचे देखील त्यांना कोणताही गंध नसतो. विधानसभा, लोकसभा, ग्रामपंचायत याबद्दल त्यांना काही ज्ञान नसतं. या सर्व गोष्टी विवश करणाऱ्या आहेत मित्रांनो. पण मला देखील एक मी पालकांना एक सांगू इच्छितो की खरंच हे प्रायव्हेट कोचिंगपासून काय साध्य करू इच्छिता? खरंच आपल्याला या प्रायव्हेट कोचिंगमधून एक चांगली पिढी आपण घडवतोय का? कारण आता तर ट्रेंड असे आलेले आहेत की अकरावी, बारावी, पाचवी, सहावी, पहिली, दुसरीपासून तर क्लासेसचा ट्रेंड सुरू झालेला आहे. अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की ह्या सर्व गोष्टी तुम्ही ज्या शिकतायत त्या यूट्यूबवर देखील चांगले सोर्सेस अवेलेबल आहेत, चांगले कोचिंग अवेलेबल आहेत. तिथे तुम्ही रिकॅप करून तेच त्याच संकल्पना, त्याच त्याच कन्सेप्ट चांगल्या शिकू शकतात. पालकांना विनाकारण आपण भुर्दंड देतो. काही गरीब कुटुंबातील पाल्य असतील त्यांना देखील एक न्यूनगंड तयार होतो की खरंच आपल्याला प्रायव्हेट कोचिंग नाही तर आपण शिकू शकतो का? ह्या वेगवेगळ्या प्रश्न निर्माण झाले आहेत. सरकारनं देखील या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की ह्या अशा प्रकारच्या संकल्पनेला विरोध करणं फार गरजेचं आहे. प्रायव्हेट कोचिंगमुळे कुठेतरी एक मार्केटिंग, एज्युकेशनचं एक व्यावसायीकरण झालेलं आहे. जे पूर्वीची जी शैक्षणिक पद्धतीमध्ये मुलांना जे ने मी मी आता एक उदाहरण देतो. आमचा माझा एक मित्र होता, तो के केळी केळीचा व्यापारी आहे. त्याला मी वर्तुळाचे क्षेत्रफळ विचारलं तर तो आत्ता देखील उत्तर योग्य देतोय. आता जरी मी त्याला विचारलं एक फूट म्हणजे किती सेंटीमीटर तरी तो उत्तर योग्य देतोय. पण दुसऱ्या बाजूला इंजिनियर झालेले मुलं उत्तर देऊ शकत नाही, हे एक दुर्दैव आहे. म्हणजे तो विद्यार्थी हा दहावी पास झालेला पण त्याला अजून देखील त्या कन्सेप्ट चांगल्या लक्षात आहेत. या सर्व गोष्टी कुठेतरी विवश करणार आहे. पालकांनी देखील आपल्या मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. प्रायव्हेट कोचिंगला पाठवणं म्हणजे वेळ तर जातोच, मुलांना तिथे जाणं, पुन्हा तेच शिक्षण घेणं जे कॉलेजमध्ये शिकवलं किंवा तिथे जाऊन वेळ देणं, पैसे देणं, हे फार गोष्टी पाल पालकांना पैसे दिलं म्हणजे सगळं विकत घेता येतं असं नाही आहे. तर ह्या सर्व गोष्टीचा पालकांनी विचार करणं फार गरजेचं आहे की खरंच प्रायव्हेट कोचिंगमधून आपल्याला सर्व काही साध्य होते का? माझी स्वतःची जी भाची आहे तिने कोणतेही क्लासेस केले नाही, ती कॉलेज केलं तिने आणि ऑनलाईन यूट्यूबवरून देखील तिने बऱ्याच गोष्टी शिकली. भरपूर कोचिंग आहेत यूट्यूबवर अवेलेबल, भरपूर चांगले चांगले शिक्षक ज्ञानार्जनाचं काम करतात, मोफतमध्ये आहे ते, तिथून ती शिकली काही गोष्टी, प्रॅक्टिकल कॉलेजमध्ये शिकली आणि तिला नाईंटी नाईन पर्सेंट मिळाले. सी ई टीमध्ये देखील तिने नाईंटी नाईन पर्सेंटचा स्कोअर मिळवला आणि चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं इंजिनिअरिंगला. तर ह्या सर्व गोष्टी आपण अभ्यासणं फार गरजेचं आहे आणि आपल्या पाल्यांना हे एक मृगजळ आहे प्रायव्हेट कोचिंग म्हणा. माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की प्रायव्हेट कोचिंग असेल पण कुठेतरी त्याला देखील एक लिमिट आहे. सर्वांनी मोठमोठे शहरांमध्ये बॅनर लावले जातात आणि त्यावर कुठेतरी मार्केटिंग केलं जातं आणि त्याकडे पालक आणि मुलं वाहवली जात आहेत. कुठेतरी गरीब वर्गातील मुले असेल त्यांचा त्यांचा देखील यामध्ये भरडली जात आहेत, तेपासून शिक्षणापासून वंचित राहिले जात आहेत आणि त्यामुळे कॉलेजवर देखील त्याचा परिणाम होत आहे. कॉलेजला मुलं येत नाहीत, गरीब मुलं येतात, उच्चवर्गीय मुलं प्रायव्हेट क्लासेस जातात. हे देखील तफावत निर्माण झाली आहे. सरकारने याकडे लक्ष देण्याची फार गरज आहे आणि तरच एक न उद्याची पिढी एक चांगली व्यावसायिक शिक्षण घेऊन बाहेर पडेल. मग ते इंजिनिअरिंग क्षेत्र असो किंवा डॉक्टर क्षेत्र असो किंवा प्रशासकीय क्षेत्र असो. तसेच एक सामाजिक बांधिलकी असलेले देखील उद्याचे नागरिक घडतील याकडे पालकांनी लक्ष देणं फार गरजेचं आहे मित्रांनो. चाल तर मग इथेच थांबूया. धन्यवाद.